नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे योजना आहेत, ज्यामध्ये की श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना, विधवा पेन्शन योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजना, या सर्व योजनेमधील लाभार्थ्यांसाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे की त्यांचं ऑगस्ट महिन्याचं जे अनुदान आहे ते जमा होणे सुरू झालेलं आहे. कालच मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी सांगण्यात आलेलं होतं की आजपासून म्हणजेच की 7 तारखेपासून तुमचे जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आणि याबाबतचं आपण काय संदर्भ दिले होते, काय माहिती दिली होती त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण सांगितलेलं आहे. आणि त्यानुसारच तुम्हाला माहीत असेल की 7 तारखेलाच म्हणजेच कालपासूनच दुपारी 2:30 वाजतापासून जे पोर्टलवर सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की 2:30 वाजतापासून ते 8 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जे निधी आहे तो टाकण्यात येणार आहे आणि त्यानुसार हे जे पोर्टल आहे हे बंद राहणार आहे त्या काही वेळापुरतं. म्हणजेच की जो टायमिंग आहे पैसे टाकण्याचा, निधी टाकण्याचा, तोपर्यंत ही जी वेबसाईट आहे यामधील काही क्रियाकलाप करता येणार नाही, कारण की सर्व निराधार बांधवांचे जे पैसे आहेत 7 तारखेला दुपारी 2:30 वाजतापासून ते 8 तारखेपर्यंत 8 दिवसभर पूर्ण जे निधी आहे तो तुमच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम त्या ठिकाणी चालू राहणार आहे. तर अशा प्रकारचं आपल्या पोर्टलवर सुद्धा की शासकीय पोर्टल जे आहे संजय गांधी निराधार योजनेचं, त्यावर सुद्धा एक मेसेज देण्यात आलेला आहे. आणि या अगोदर मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कालच की तुमचे जे अनुदान आहे ते 7 तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये येणे चालू होणार आहे. आणि तुम्हाला सांगितलं सुद्धा होतं की कशा प्रकारे हे 7 तारखेला तुमचं अनुदान येऊ शकते, कारण की आपला जो अंदाज आहे किंवा मग जे आपण माहिती घेतो त्या माहितीच्या आधारे आपल्याला स्पष्टपणे असं समजते की हा हो ठीक आहे, आजपासून आपले जे अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये येणार आहे. मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं, कालचाच व्हिडिओ आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर व्हिडिओ चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. आणि त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे तुम्हाला की 5 तारीख झालेली आहे, तुमचं अनुदान मिळालेलं नाही आहे, 6 तारीखसुद्धा झालेली आहे, अनुदान मिळालेलं नाही आहे, मग ते का मिळालं नाही आहे आणि तुम्हाला कधी मिळू शकते. तर मी तुम्हाला कालच सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये की 7 तारखेपासून तुमचे जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे आणि तसंच झालेलं आहे. 7 तारखेला दुपारी 2:30 वाजतापासून तुमचं जे अनुदान आहे, जो निधी आहे ऑगस्ट महिन्याचा, तो तुम्हाला टाकणे सुरू झालेला आहे. आणि खूप साऱ्या बांधवांचे कमेंटसुद्धा आलेले आहेत आणि त्यामध्ये मी तुम्हाला जी खुशखबरी दिलेली आहे त्यानुसारच तुमचे जे अनुदान आहे दुपारी 2:30 वाजतापासून तुमच्या खात्यामध्ये येणे चालू झालेलं आहे. आणि आजसुद्धा दिवसभर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणे चालूच राहणार आहे, कारण की काल आणि आज या 2 दिवसांमध्येच तुमचा जो निधी आहे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि हा निधी जो आहे ज्यांचे DBT active झालेला आहे, पूर्ण कागदपत्रांची पूर्तता झालेली आहे, जे पात्र आहेत त्यांच्यासाठीच मिळणार आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की ज्यांचं DBT active नसेल त्यांना अजूनही पैसे मिळालेले नाही आहेत. खूप 5-6 महिन्यापासून त्यांचे पैसे अटकलेले आहेत, म्हणजे त्याला आपण थकीत मानधन म्हणतो, थकीत अनुदान म्हणतो. तर आता 5 तारखेला, 5 ऑगस्टला जे काही महसूल सप्ताह झालेला आहे त्यामध्ये ज्यांचे ज्यांचे DBT active झालेले असतील तुम्ही लक्षपूर्वक ऐका, ज्यांचे ज्यांचे DBT 5 तारखेला 5 ऑगस्टला ॲक्टिव्ह झालेले असतील, कारण की महसूल सप्ताहामध्ये 5 तारखेला विशेषतः घरोघरी जाऊन जे अधिकारी पदाधिकारी आहेत या योजनेसंबंधीचे, त्यांनी ज्यांचे ज्यांचे DBT active झालेले नाही आहेत किंवा काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर केलेल्या आहेत, त्यांचं DBT ही जे ॲक्टिव्ह करण्याची प्रक्रिया आहे ते करून दिलेली आहे आणि त्यांचे DBT active झालेलं आहे, त्यांनासुद्धा हे पैसे मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता की जुलै महिन्याचं जर आपण जो अनुदान आहे ते तुम्हाला कधी मिळालं याबद्दल समजायचं झालं तर बघा 5 तारखेपर्यंत आपलं जे अनुदान आहे आपल्या खात्यामध्ये येणे अपेक्षित असते, परंतु जुलै महिन्यामध्ये सुद्धा हे जे अनुदान आहे 5 तारखेला मिळालेलं नाही आहे, उशीर झाला होता. परंतु का मिळालं नाही आहे, कारण की शनिवार आणि रविवार या 2 दिवसांची सुट्टी त्यामध्ये आलेली होती आणि म्हणूनच आपलं जे अनुदान आहे 5 तारखेला मिळालं नाही आहे, 6 तारखेला मिळालं नाही आहे आणि डायरेक्ट सोमवारी म्हणजेच की 7 तारखेला 7 जुलैला आपलं जे अनुदान आहे ते आपल्याला वाटप करण्यात आलेलं होतं. 7 जुलै 8 जुलैमध्ये या 2-3 दिवसांमध्ये आपलं जे अनुदान आहे जुलै महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे मिळालं होतं आणि त्यावरूनच आपण अंदाज लावला होता की 5 तारखेला जो महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे आणि DBT active करण्याचा कार्यक्रम जो चालू आहे सर्व निराधार लाभार्थ्यांचा, त्यानुसार आपल्याला 5 तारखेला हे निधी मिळणारच नाही आहे, कारण की DBT active करण्याचं जे काम चालू होतं त्यानुसार सर्वांचं 5 तारखेला जे DBT active झालं त्याच्यानंतरच आपल्याला निधी मिळणार आहे हे आता स्पष्ट झालेलं होतं. आणि म्हणूनच मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की आपलं जे अनुदान आहे हे आपल्याला 7 तारखेपासून मिळायला सुरुवात होणार आहे, कारण की 5 तारखेला जे DBT active करण्याची प्रक्रिया होणार आहे आणि त्यानंतर एक दिवस आणखीन त्यासाठी प्रोसेससाठी लागणार आहे आणि म्हणूनच 7 तारखेपासून जे आपलं अनुदान आहे हे आपल्याला मिळणे चालू होणार आहे. आणि तसंच झालेलं आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, तुम्हाला मी तो मेसेजसुद्धा दाखवून देतो की जे शासकीय वेबसाईट आहे, जे संजय गांधी निराधार योजनेची वेबसाईट आहे त्यावर सुद्धा मेसेज त्यांनी टाकलेला आहे की 7 ऑगस्ट 2025 पासून जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांचं जे निधी वाटपाचा कार्यक्रम आहे तो होणार आहे. मी तुम्हाला तो मेसेज दाखवून देतो. तर बघा, जसं आपण संजय गांधी निराधार योजनेची जी वेबसाईट आहे ते खोलणार, त्यामध्ये सर्वात आधी हा मेसेज कालपर्यंत झळकत होता आणि आजसुद्धा झळकू शकते, कारण की आजसुद्धा पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. तर यामध्ये मेसेज बघा काय आहे, आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30 वाजल्यापासून ते 8 ऑगस्ट 2025 दुपारी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील जे लाभ वितरण करण्याची कार्यवाही आहे करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. बघा, हे पोर्टल सक्रिय राहणार नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, कारण की जो निधी वाटपाचा कार्यक्रम आहे तो चालू आहे. आता आज 8 तारखेला सुद्धा दुपारी 10 वाजेपर्यंत यांनी टायमिंग दिलेला आहे, म्हणजेच की आज सकाळी 10-11 वाजेपर्यंत सर्वांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. कालपासूनच ही प्रक्रिया चालू झालेली आहे, 2:30 वाजतापासून जी प्रक्रिया चालू झालेली आहे आणि त्यामध्ये सर्व निराधार बांधवांचा जो निधी आहे तो वाटण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. आणि आपण जी तारीख दिली होती 7 तारखेला तुमचा निधी तुमच्या खात्यामध्ये येणार, ती तारीख फिक्स करण्यात आली सरकारकडून आणि आपला अंदाजसुद्धा एकदम अगदी अचूक आणि बरोबर झालेला आहे. तर यामध्ये मला खूप साऱ्या कमेंट्स आला आणि तुम्हाला जर तो व्हिडिओ बघितला असेल तुम्ही तर नक्की कमेंट्स करा. आपला जो अंदाज आहे किंवा मग आपण ज्या अभ्यासावरून किंवा मग आपण जो काही अभ्यास या निराधार योजनेमध्ये करतो त्या अभ्यासावरून जे आपण गणित लावतो त्यामधून जो आपले गणित आहे ते एकदम बरोबर अगदी अचूक झालेलं आहे आणि तुमचा जो निधी आहे 7 तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये आलेला आहे. आणि काही जणांचं जे बाकी राहिले असेल ते 8 तारखेला आज म्हणजेच आज दुपारी 10 वाजेपर्यंतचा टाईम त्यांनी दिलेला आहे. म्हणजेच की या 10 ते 11 वाजेपर्यंत तुमचे पैसे सर्वांचे ज्यांचे ज्यांचे बाकी आहेत, काल ज्यांना मिळाले नाही आहेत त्यांना आज मिळणार आहेत. तर अशा प्रकारे आपला जो अंदाज आहे तो अचूक ठरलेला आहे. आणि एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो, मी संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्याबद्दलचे किंवा दिव्यांग बांधव आहेत त्यांच्याबद्दलचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आणत असतो आणि त्यांच्या योजनेसंबंधीची जी काही माहिती आहे, जी काही सत्यता आहे ती आपल्या चॅनलवर सांगत असतो. आणि आपला जो अभ्यास आहे, आपण जो काही अभ्यास करत असतो, असं नाही की कुणाच्याही सांगण्यावरून आपण तुम्हाला व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला सांगितलं, असं नाही आहे. मी तोपर्यंत व्हिडिओ बनवत नाही जोपर्यंत मला सर्व माहिती स्पष्टपणे मिळत नाही किंवा खरी माहिती मिळत नाही तोपर्यंत मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने सांगत नसतो. तर कुणाचंही ऐकून, कुण्या अधिकाऱ्याचं किंवा कुण्याही जे काही संबंधित कर्मचारी जे आहेत योजनेमधील त्यांचं ऐकून मी असं काही व्हिडिओ बनवत नाही आणि तुम्हाला सांगत नाही, कारण की खोटी बातमी मी देत नाही. जोपर्यंत मला स्पष्ट माहीत होत नाही की ही खरी बातमी आहे किंवा मग माझ्यापर्यंत सूत्रांकडून जी अधिकृत माहिती येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगत नाही. तर हा व्हिडिओ आवडल्यास टेक्निकल मराठाजी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक अफवा अजूनही सोशल मीडियावर चालू आहे, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलवर सुद्धा सांगण्यात येत आहे की 3 महिने झाले तुम्ही जर बँकेतून पैसे काढले नाही या योजनेचे तर मग ते पैसे परत सरकारला जाणार आहेत, परत गव्हर्नमेंटला जाणार आहेत, अशा प्रकारचे व्हिडिओ टाकण्यात येत आहेत. तर ते साफ चुकीचं आहे, खोटं आहे. या अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचा पैसा कुठेही जात नाही, तुमचा जो निधी आहे तो तुमच्या बँक खात्यामध्येच राहणार आहे. परंतु तुम्हाला त्यामध्ये बँक खातं जे आहे ॲक्टिव्ह राहण्यासाठी तुम्हाला व्यवहार करावे लागणार आहे. दर 2-3 महिन्यांना, 4-5 महिन्यांना तुम्हाला जो तुमच्या बँकेतून पैसा काढण्याचं काम करावं लागणार, काही पैसे काढायचे आणि काही आणखीन टाकायचे, अशा प्रकारचा व्यवहार महिन्यातून एकदा करायचा किंवा मग 2 महिन्यातून एकदा करायचा, असं करून तुम्ही तुमचं बँक खातं वाचवू शकता. म्हणजे बंद पडल्या, निष्क्रिय होत नाही तुम्ही जर व्यवहार त्यामध्ये केला तर. 1 महिन्यानं करा, 2 महिन्यानं करा, एकदा का होईना एकदा तुमच्या बँक खात्यातून पैसे काढा, पुन्हा टाका, असा व्यवहार करा, म्हणजेच की तुमचं बँक खातं बंद पडणार नाही, निष्क्रिय होणार नाही. पण तुमचा जो निधी आहे तो सरकारला परत जाणार नाही, हे गोष्ट लक्षात घ्या, कुणालाही परत जाणार नाही. तुमचा निधी तुमच्या बँक खात्यामध्ये राहणार आहे. परंतु 2 वर्ष जर तुम्ही काही हालचाल केली नाही, त्यामध्ये व्यवहार केला नाही, पैसे काढले नाही, पैसे टाकले नाही, तर मग मात्र 2 वर्षानंतर तुमचं बँक खातं बंद पडणार आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.